पशुधन पर्यवेक्षक या ठिकाणी आपण सराव प्रश्न बघतोय तांत्रिकचे. आजचं सेशन तांत्रिकवर आहे. पशुधनासंदर्भातले स्पेशल 25 प्रश्न तुमच्याकडे मी घेऊन आलोय. आपण MPSC pattern follow करतोय, कारण परीक्षा घेणार आहे MPSC. शेवटपर्यंत बघा, 25 25 प्रश्न, ज्या पद्धतीचे प्रश्न आले ना तसे प्रश्न मी डेव्हलप केले आहेत या ठिकाणी. काय म्हटलंय, जनावरांमध्ये पचनासाठी जठरातलं आम्ल कोणतं असतं कारणीभूत? पचन करतंय, जंतुनाशक म्हणून सुद्धा काम करत आहे. ओके, प्रथिनांसाठी ते महत्वाचं आहे. सल्फ्युरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल, ॲसिटिक आम्ल, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, जठरामधलं ते आम्ल असतं, प्रथिनांचं पचन ते घडवून आणतं. ओके, जंतुनाशक म्हणून सुद्धा काम करतं ते, त्याचं प्रमाण मात्र योग्य असलं पाहिजे. त्याला आम्ही HCl असं म्हणतो. खरं म्हणजे मानवात सुद्धा सेम असंच काम HCl करत असतं आपल्या शरीरात सुद्धा. आपण ते जास्त झालं तर मग पित्त वगैरे आपण जे म्हणतो तसा प्रकार घडतो. पुढे गाईच्या काशेतील दूध निर्मितीचं एकक रचना काय, तिला काय म्हणतो आम्ही? बघा, दूध निर्मिती जी आहे तिच्या एकक रचनेला काय म्हणतात? बघा, कन्सेप्टवरचा हा प्रश्न आहे. अल्व्हिओलाई, नेफ्रॉन, न्यूरॉन, विलाय. गाईच्या काशेतील दूध निर्मितीची जी काही एकक रचना असते त्यासाठी काय संज्ञा वापरलेली आहे किंवा काय कन्सेप्ट या ठिकाणी यूज होते ते तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. प्रश्न जबरदस्त आहे. बघा, त्या एक अशा सूक्ष्म अशा पिशव्या असतात, त्या ती जी तिथे जी काही दूध निर्मिती होते ना त्या पिशव्या असतात, त्यांना अल्व्हिओलाई असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये ते दूध तयार होत असतं आणि मूत्रपिंड आणि न्यूरॉन्स याच्याशी संबंधित त्या पिशव्या असतात, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातो आहे, शेळ्यांमध्ये आढळणारा ब्ल्यू टंग हा रोग होतोय कशामुळे होतोय? बघा, ब्ल्यू टंग, जीभ कशी होते त्यांची, निळसर बनते, पण तो रोग काय, जीवाणू, विषाणू, बुरशी, कृमी, कशामुळे तो रोग होतो आहे? व्हायरल रोग आहे. क्युलिकॉइड्स या ज्या माश्या आहेत ना त्यांच्यामुळे त्याचा प्रसार होत असतो. काय, क्युलिकॉइड्स नावाच्या त्या माश्या आहेत, तुम्ही लिहून घेऊ शकतात. क्युलिकॉइड्स या माश्यांमुळे तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते जातात. आणि फक्त शेळ्याच नाही तर मेंढ्यांमध्ये सुद्धा हा रोग आपला आढळतो. ओके, शेळी आणि मेंढी दोन्हीमध्ये सुद्धा. आणि हा रोग विषाणूजन्य असा रोग आहे, व्हायरसपासून होणारा हा रोग आहे. त्याचा प्रसार करणाऱ्या त्या माश्या आहेत. गाईच्या दुधामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारा रंग हा कशामुळे येतो आहे? बघा, नैसर्गिकरित्या आढळणारा रंग Carotene, chlorophyll, haemoglobin, melanin. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि तो रंग कसा असतो? एक थोडासा पिवळसर त्याला छटा असते. गाईचं दूध जर बघितलं पिवळसर असतं, म्हशीचं नसतं तेवढं पिवळसर, लक्षात घ्या. म्हशीचं दूध आपल्याला पांढरं दिसतं, गाईचं पिवळसर दिसतं. ते कशामुळे दिसतं? ते कॅरोटीनमुळे दिसतं. काय? कॅरोटीनमुळे त्या ठिकाणी ते पिवळसर दिसत असतं. पुढे जातोय, मेंढ्यांमध्ये लोकर कापण्याचा योग्य ऋतू कोणता असतो? बघा, मेंढ्यांचं जे लोकर आहे ते मुख्यत्वे कोणत्या ऋतूमध्ये कापल्या जातं? लॉजिकल सुद्धा त्याला हे आहे, अँगल आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, शरद ऋतू. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कात्रण कधी करायचं? बघा, हिवाळ्यात कापणार का हो? नाही. हिवाळ्यामध्ये थंडी वाजते तेव्हा उलट त्यांना हे असलं पाहिजे, त्यांच्या भोवती ते केसांचं जाळं असलं पाहिजे. पावसाळ्यात सुद्धा नाही, शरद ऋतू नाही, उन्हाळ्यामध्ये कापतात, कारण उन्हाळ्यामध्ये त्यांना ते गरमीचा त्रास होतो त्या याच्यामुळे, तो सुद्धा त्याच्यामागे रिझन असतं. आणि त्या काळामध्ये केस जे आहेत ते त्यांचे हे केले जातात, लोकर जे आहे, लोकर म्हणतो आपण त्यांच्या ते केसांना, ते कापलं जातं. पशुखाद्यामध्ये TDN म्हणजे काय बघा बरं का. TDN आम्ही कशाला म्हणतोय? Total digestible nutrients, total dry nitrogen, technical dietary need, total development nutrition. बघा बरं का, TDN म्हणजे काय? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे खाद्याची ऊर्जा मोजण्याचं ते एक एकक आहे TDN. हे पहिली गोष्ट तुम्हाला माहीत असलं पाहिजे. TDN मग काय, कशाला म्हणायचं TDN? जे टोटल डायजेस्टिबल न्यूट्रियंट्स आहेत ना, त्याला म्हणायचं TDN. Total digestible nutrients, त्याला TDN असं म्हटलं जातं. खाद्यामध्ये किती ऊर्जा आहे, एखादं खाद्य जनावराला आपण खाऊ घालतोय, बाबा एवढं एवढं खाऊ घातलंय, याच्यामध्ये किती एनर्जी गेली, ती मोजण्यासाठी TDN हे एकक त्या ठिकाणी असतं. पुढे, कोंबड्यांमध्ये अंड्याच्या कवचासाठी महत्त्वाचा घटक कोणता आहे? त्या अंड्याला जे कवच येतंय ते कशामुळे येतंय हो? हा एक सोपा प्रश्न आहे. लोह, सोडियम, कॅल्शियम, पोटॅशियम याचं उत्तर तुम्ही सहजपणे देऊ शकतात. अंड्याचा कवच आहे, कवचाचं म्हणजे ते बाहेरचं 95% आवरण जे असतं ते त्या घटकापासून बनलेलं असतं. कोणता घटक तो? लोह तर नाही आहे, लोखंड नाही आहे, सोडियम नाही आहे, पोटॅशियम नाही आहे, कॅल्शियम कार्बोनेट. काय? कॅल्शियम कार्बोनेट नावाचा जो घटक असतो त्याच्यापासून त्या अंड्याचं कवच जे असतं ते बनलेलं असतं, लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय आपण, गायीमध्ये रुमेनचं मुख्य कार्य काय? बघा, तुम्हाला उत्तर येत असतील तुम्ही कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला.
या ठिकाणी जर तुम्ही बघितलं रुमेन, या रुमेनवर याच्या आधी सुद्धा प्रश्न आलेला आपण घेतलेला आहे. श्वसन, पचन आणि किण्वन, रक्तशुद्धी, मूत्रनिर्मिती. रुमेन आहे ना पचन करतंय, रुमेन किण्वन घडवून आणतंय. रुमेनचे हे दोन कार्य पचनाचं आणि किण्वनाचं माहीत असलं पाहिजे. थोडक्यात सूक्ष्मजीवांद्वारे ते सेल्युलोज जे आहे त्याचं किण्वन करतं, सेल्युलोजचं किण्वन करतंय. सेल्युलोज आपल्याला माहिती आहे बघा, आपण जे कोणत्याही झाडाची खोडं वगैरे असतात, जे बाहेरचं जे साल वगैरे असते त्याच्यामध्ये सेल्युलोज असतो किंवा बाहेरचा जो भाग असतो कोणत्याही घटकाचा, मग त्याचं रूपांतर या ठिकाणी किण्वनामध्ये करण्याचं काम रुमेन हा घटक गायीमध्ये करत असतो. कृत्रिम रेतनामध्ये वापरला जाणारा द्रव नायट्रोजन जो असतो त्याचं तापमान काय असतं? द्रव नायट्रोजन काय तापमानाला त्या ठिकाणी त्याला आणलं जातं? -50 अंश सेल्सिअस, -100, -150, -196. कृत्रिम रेतनाबद्दल आपण बोलतोय. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्यामध्ये म्हणजे वीर्य दीर्घकाळ सुरक्षित ठेवण्यासाठी ते तापमान आवश्यक असतं आणि ते -196 अंश सेल्सिअस किंवा डिग्री सेल्सिअस एवढं असतं, हे लक्षात ठेवा. HS या रोगाचं पूर्ण नाव काय? HS काय भानगड आहे, काय रोग आहे हा? Haemorrhagic septicaemia, human sickness, heavy syndrome, heat stress. काय HS जनावरांमधला एक महत्त्वाचा असा हा रोग आहे आणि हा पाश्चेरेला मिल्टोसिडा याच्यामुळे होतो आहे, जीवाणूमुळे होणारा एक घातक असा हा रोग आहे. म्हणजे तुम्हाला उद्या असंही विचारलं जाईल की हा जीवाणूजन्य की विषाणूजन्य? हा जीवाणूजन्य रोग आहे. हेमोरॅजिक सेप्टिसेमिया असा आपण त्याला म्हणतो आहे. त्याचं जे जीवाणू दिला आहे तो पाश्चरेला मल्टोसिडा असं त्या जीवाणूचं नाव आहे. पुढे जातोय आपण. दूध साखळीमध्ये बल्क मिल्क कूलर याचा उपयोग कशासाठी होतो बघा. बल्क मिल्क कूलर काय करतं हे बल्क मिल्क कूलर? दूध फाटण्यासाठी, दूध थंड ठेवण्यासाठी, दूध उकळण्यासाठी, दूध साठवण्यासाठी पावडरमध्ये याचा वापरतोय. नावात कूलर आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक 4 अंश सेल्सिअस पर्यंत थंड त्या ठिकाणी ठेवण्यासाठी हे वापरलं जातं. दूध थंड ठेवणं हा त्याचा एकदम बेसिक मुद्दा आहे. पटकन त्या ठिकाणी ते थंड होतं त्याच्यामध्ये आणि जीवाणू जे आहे ते त्याच्यात वाढत नाही किंवा दूध लवकर खराब होत नाही. पिल्लांमध्ये पाय वाकडे होण्याचा जो रोग असतो त्याला आम्ही काय म्हणतोय बघा, पाय वाकडे होत आहेत पिल्लांमध्ये. राणीखेत, रिकेट्स, कॉलरा, कॉक्सिडिओसिस बघा बरं का, जनावराचा हा रोग आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला काय म्हणतो? म्हणजे त्या त्या पिलांमध्ये व्हिटॅमिन डी, फॉस्फरस आणि कॅल्शियम या तिघांची कमतरता असते, त्यामुळे ते पाय वाकडे होतात. त्याला रिकेट्स असा शब्द आहे. काय शब्द आहे? रिकेट्स असा शब्द त्याला वापरला जातो. खालीलपैकी कोणते खनिज रक्ताच्या गुठळीला मदत करते? रक्ताची गुठळी होते आहे त्यासाठी उपयुक्त ते खनिज कोणतं, ते मिनरल कोणतं, तो धातू कोणता? Sodium, calcium, magnesium, iodine. बघा, रक्ताच्या गाठी, रक्त गोठणं सुद्धा गरजेचं असतं, त्यासाठी काय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे. सोडियम नो, मॅग्नेशियम नाही, आयोडीन नाही, कॅल्शियम जे असतं ना ते रक्त गोठण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतं. गायीमध्ये दूध काढण्याची आदर्श वेळ काय असते हो? कधी काढायचं दूध? सगळ्यात बेस्ट वेळ कोणती? अनियमित केव्हाही, दिवसातून एक वेळा, दिवसातून 2 वेळा, आठवड्यातून 3 वेळा. काय शेतकऱ्यांचे आपण बरीच मुलं आहात, तुमचे कोर्सेस झालेले आहेत, किती वेळा? सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. आपण मॅक्झिमम ही प्रॅक्टिस बघतो. अर्थात दिवसातून 2 वेळा हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन या ठिकाणी आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शेळी पालनासाठी योग्य कारण कोणते? बघा, शेळी पालनास योग्य कारण, जास्त जागा लागते, कमी खर्च आणि जलद वाढ, जास्त पाणी लागते, जास्त आजार होतात, शेळी पालन. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तिथे एकतर पॉझिटिव्ह कारण लागणार आहे, बरोबर आहे का? आम्ही का पाळतो? जागा जास्त लागली तर कशाला पाळू, जास्त पाणी लागलं तर कशाला पाळू, जास्त आजार असेल तर कमी खर्च असतो आणि जलद वाढ होती शेळ्यांची. त्याची जी पिलं असतात त्यापासून एकतर बघा ते शेळीपासून दूधही भेटतं आहे, खतही भेटतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मांस जे आहे त्यासाठी तिथे ती विक्री होते आणि पैसा भेटतो. सिलेज हे तयार करण्याची मुख्य प्रक्रिया काय आहे? सुकवणे, उकळणे, ॲनएरोबिक किण्वन, अनएरोबिक असं म्हणतो आपण त्याला, किंवा जाळणे. बघा, सिलेज बनवायचा आहे तुम्हाला. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय केलं म्हणजे थोडक्यात ऑक्सिजन शिवाय चारा त्या ठिकाणी जो आहे, ऑक्सिजन विदाऊट ऑक्सिजन किण्वन करून चारा टिकवला जातो, त्याला या ठिकाणी ती प्रोसेस मुख्य असते. अनएरोबिक किण्वन असं म्हटलं जातं. विनाक्षी शोषण जे असतं तशा पद्धतीची ती प्रोसेस असते. दूध तपासणीमधलं SNF म्हणजे काय बघा बरं. SNF, solid not fat, sugar natural form, sodium nitrogen factor, standard nutrition feed. बघा बरं, SNF म्हणजे काय? दुधाची आम्ही जेव्हा तपासणी करतो तेव्हा ही कन्सेप्ट वापरली जाते. म्हणजे दुधातली चरबी वगळून इतर जे घटक असतात त्याच्यासाठी ही कन्सेप्ट वापरली जाते, SNF. चरबी वगळायची म्हणजे सॉलिड not fat.
फॅट वगळून, चरबी वगळून जे असतं त्याला SNF असं आपण म्हणतोय. खालीलपैकी कोणते पशुधन विमा योजनेचे उद्दिष्ट आहे? बघा, पशुधन विमा योजनेचे उद्दिष्ट कोणते आहे? कर वाढवणे, जनावरांचा धोका कमी करणे, दूध दर कमी करणे, निर्यात बंद करणे. आता विमा योजना कशासाठी येणार आहे? नॅचरली आपल्या समोर सरळ सरळ आहे की त्या ठिकाणी पॉझिटिव्ह उद्देश असणार. टॅक्स वाढेल का विमा योजनेतून? नाही. दुधाचे दर कमी झाल्यावर जमेल का? त्यासाठी योजना आणत असतं सरकार? नाही. निर्यात बंद करून का चालेल? जनावरांचा धोका कमी करणे, जे काही पशुधन एखाद्या व्यक्ती जनावर दगावलं, मग त्या जनावराच्या बदल्यात, दगावल्याच्या बदल्यात त्याची किंमत विमा कंपनीकडून भेटली पाहिजे, त्यासाठी या ठिकाणी ही विमा योजना आणलेली आहे. शेणखतातून मातीला मुख्यत्वे काय मिळते? बघा, आपण म्हणतो ना जनावरांचं शेणखत आम्ही मातीमध्ये टाकतो, मग तिथे काय भेटतं? सेंद्रिय द्रव्य, वाळू, मीठ, दगड. हे काही एकदम बेसिक स्वरूपाचा हा प्रश्न आहे, काही हरकत नाहीये. सेंद्रिय द्रव्य मिळतात खतामध्ये, शेणखतामध्ये वेगवेगळे सेंद्रिय द्रव्य त्या ठिकाणी असतात. मातीची सुपीकता वाढवणं असेल, जलधारण क्षमता वाढवणे हे सुद्धा या ठिकाणी शेणखताचं फार मोठं काम असतं. आपण बघतो ते असं थोडं नरम असतं, पाणी टिकवून ठेवण्याची सुद्धा त्यामध्ये एक वेगळी कपॅसिटी असते. पाण्यातील फ्लोराईड जास्त जर असेल तर जनावरांमध्ये काय होतं बघा, फ्लोराईड मी ग्रामसेवक होतो 3.5 वर्ष, तेव्हा आम्हाला आहे ना ते गावाच्या जवळच्या विहिरींमधले ते शॅम्पल पाठवावं लागायचे वरती पंचायत समितीला, फ्लोराईडचं प्रमाण मोजावं लागायचं, त्यावरून बऱ्याच गोष्टी पुढे असतात. त्या ठिकाणी ते सर्वे किंवा त्यावर उपाययोजना असतात. दुधाची वाढ होते, दात आणि हाडांचे विकार होतात, पचन सुधारतं, रोग प्रतिकार क्षमता वाढते. हा 20 नंबरचा प्रश्न जबरदस्त आहे. जर पाण्यामध्ये जास्त फ्लोराईड असेल तर त्यातून होणारा आजार असतो फ्लोरोसिस. बघा, फ्लोराईड जर जास्त असेल ना तर त्यामुळे जो आजार होतो त्याला फ्लोरोसिस असं म्हटलं जातं आणि ते दात आणि हाडांचे विकार होतात जर हे जास्त असेल त्या पाण्यामध्ये तर. ओके, पुढे जातोय. बायो सिक्युरिटी म्हणजे काय? बायो सिक्युरिटी बघा, औषधोपचार म्हणणार, रोग प्रतिबंधक उपाय म्हणणार, लसीकरण, शस्त्रक्रिया. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणणार तुम्ही? शेतामध्ये आपल्या एखादा रोग शिरणार आहे, तो आम्हाला थांबवायचा आहे, त्यासाठी आम्ही जी सिक्युरिटी वापरतोय त्याला म्हणायचं बायो सिक्युरिटी. म्हणजे रोगाला प्रतिबंध करण्यासाठीचा हा उपाय आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. बायो सिक्युरिटी. गाईच्या वासरासाठी दूध बदल, ओके, मिल्क रिप्लेसर वापरण्याचं कारण काय? बघा, गाईच्या वासरासाठी मिल्क रिप्लेसर का वापरतात? खर्च वाढला पाहिजे, दूध वाचवायचं आहे, रोग वाढवायचे आहे, वजन घटवायचं आहे. सरळ हे पॉझिटिव्ह उत्तर आमचं आलं पाहिजे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. मिल्क रिप्लेसर आम्ही खर्च वाढवण्यासाठी तर नाही वापरणार, रोग वाढवायला कशाला वापरू? वजन घटवून काय करणार आहे? दूध वाचवणं हे आपलं त्या ठिकाणी टार्गेट असणार आहे. पुढे, कुक्कुट खाद्यात प्रथिनांचं प्रमाण जास्त असावं. कोणत्या कुक्कुट खाद्यामध्ये?
मुद्दा महत्त्वाचा आहे. कोणत्या कुक्कुट खाद्यामध्ये लेअर, ब्रॉयलर, देशी कोंबडी, अंडी साठवण कशामध्ये प्रथिन प्रोटीनचं प्रमाण हे जास्त असलं पाहिजे? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. जलद वाढ झाली पाहिजे त्या कुक्कुटाची, त्या कोंबडीची, ते कोणतं असतं? ते असतं ब्रॉयलर. म्हणजे थोडक्यात ते मांसासाठी जे असतं ना, आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये हे प्रथिनं जास्त वापरले जातात. पुढे पशुपालनामध्ये एक्सटेन्शन सर्व्हिस म्हणजे काय? एक्सटेन्शन सर्व्हिस कशाला म्हणायचं? पशुपालनातली कन्सेप्ट आहे औषध विक्री, शेतकऱ्यांना मार्गदर्शन, कर वसुली, तपासणी शुल्क, एक्सटेन्शन सर्व्हिस, एक्सटेन्शन सेवा. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय सर्व्हिस द्यायची आहे म्हणजे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. काय करायचंय? शेतकऱ्यांना सल्ला द्यायचा आहे पशुपालनाबाबत, त्याला एक्सटेन्शन सर्व्हिस असं म्हटलं जातं. कोणती योजना आहे जी पशुपालकांसाठी आहे स्पेशल? हा, शेतकरी वेगळे, पशुपालक वेगळे, थोडा फरक आहे. सगळे शेतकरी पशुपालक असतीलच असं नाही. ओके. PMFBY, राष्ट्रीय गोकुळ मिशन, उज्ज्वला योजना, स्वच्छ भारत. काटाकाटी करायची आहे, सरळ विषय बघा. स्वच्छ भारत स्वच्छतेसंदर्भातली आहे, उज्ज्वला विषय वेगळा आहे, PMFBY तोही विषय वेगळा आहे. आमच्यासाठी गोकुळ मिशन जी आहे का ती पशुपालकांसाठी आहे. नावातच गोकुळ आहे. गोकुळ म्हटलं की गाई वगैरे आम्हाला आठवलं पाहिजे. आणि तुम्हाला पशुधन पर्यवेक्षकचा अभ्यास करायचा तर मग अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आठवलं पाहिजे. तुम्हाला याचे थोडे शॉर्टकटमध्ये एक स्पष्टीकरणसुद्धा या PDFच्या शेवटी मी देतोय आणि या PDF सगळे अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अपलोड होत राहतील. पशुधनाची नवीन बॅच पशुधन पर्यवेक्षकची MPSC पॅटर्नची आपण सुरू केली, technical plus non technical batch. एक स्वतंत्र टेक्निकलसुद्धा आहे, काहींना फक्त टेक्निकल करायचं असेल तर अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे. काही अडचण असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेजही करू शकता. चला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.